मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता आपण आहे संगमनेरमध्ये. संगमनेर नाशिक हायवे आहे आणि इथेच आहे मालपाणी लॉन्स. तर त्या ठिकाणी आहे सफायर बिझनेस एक्सपो 16 तारखेपासून चालू झालेला आहे, 22 तारखेपर्यंत आहे. तर बघू शकता या ठिकाणी. तर चला मित्रांनो आतमध्ये जायचं आहे. या ठिकाणी आहे 20 रुपये तिकीट. तर नक्कीच हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. चला तर मित्रांनो इथे 20 रुपये तिकीट आहे. तर आपल्याला तिकीट वगैरे घ्यायचं आहे. इथे 20 रुपये तिकीट आहे मित्रांनो. किती तिकीट आहे? 20 रुपये. चला आपण आता 20 रुपये देणार आहे. तर द्या एक तिकीट. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण तिकीट घेतलेलं आहे. चला तर आतमध्ये जायचं आहे मित्रांनो. हे तिकीट घेतलेलं आहे. तर चला आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो इथून एंट्री आहे, दाखवायला लागत का? ओके. तर इथे आपलं फाडलं आहे तिकीट. चला आतमध्ये एंट्री केलीच आहे मित्रांनो. तर इकडं फन टॉय मुलांसाठी आहे या, आणि इकडे वेगळे स्टॉल आहे मित्रांनो, नक्कीच बघू शकताय. इथं बाय गेट वन फ्री आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी बघू शकताय. तर मित्रांनो जवळपास 17 वर्ष झाले आहे हा या ठिकाणी चालू असतो. संध्याकाळचे जवळपास 7 वाजले आहे आणि आपण इकडे आलेलो आहे. मित्रांनो इकडं सगळे पुस्तकाचे स्टॉल आहे वेगवेगळे, बघू शकताय. तर इथे सगळेच पुस्तकांचे स्टॉल आहे. ते पुस्तक घेतलं तर 100 रुपये किंमत आहे, बघू शकताय. नक्कीच तुम्ही अजून चालू आहे. आज 18 तारीख आहे आणि जवळपास 22 तारखेपर्यंत आहे इथं. साठी बघू शकताय हे स्टॉलवर हे ठिकाण बघत आहे. शेतीसाठी वेगळे पुस्तक आहे, काय रेसिपीचे आहे, वेगळे पुस्तकं बघू शकताय.
काय म्हणतो संतोष भाऊ?
काय नाही आलतो इकडं, म्हणलं चला <laughs> बरं आहे ना.
अरे वा, भारी, तुझं ब्लॉगचं काम मस्त चाललं.
हां ब्लॉग चालू आहे आपला. <laughs> तर मयूर नवले पण भेटलेला आहे, आपला क्लासमेट आहे. तर
एकाच वर्गात शिकत होतो आम्ही दोघं जण.
एकाच वर्गामध्ये आम्ही 12वीपर्यंत होतो. आज खूप दिवसानंतर पुन्हा त्यांची भेट झाली आहे, तर खूपच भारी वाटलं. <laughs> हां तर अशीच मित्रांची भेट होतच असते.
मस्त वाटलं, मस्त वाटलं भेटून.
तर नक्कीच तुमची पण भेट होऊ शकते. <laughs> चला आता फिरून आहे.
चला भेटू.
हां पुस्तक प्रदर्शन बघितलं, आता इकडं जाऊया. इकडं वेगळे स्टॉल आहे मित्रांनो. इथं कपड्याचे स्टॉल आहे.
तर पूर्ण कपडे आहे इकडं. आता इथून सुरुवात करायची आहे मित्रांनो. इथं वेगवेगळे हँडवॉश वगैरे आहे, बघू शकता. हे स्टॉल आहे अमृता टी. चला मित्रांनो, आता तुम्हाला थोडक्यातच दाखवतो. या ठिकाणी जी काय बॅटरीवरची सायकल आहे मित्रांनो.
वॉरंटीमध्ये तुम्हाला काम केलं जातं, वॉरंटी तरी तुम्हाला.
कितीला आहे सायकल सर?
सर, ही 70,000 रुपयाची आहे, पण हिच्यामध्ये तुम्हाला स्कीममध्ये इथं एक्झिबिशन ऑफर चालू आहे, आपण 56,000ला देतो.
हां हां हां
पूर्ण ॲल्युमिनियमची सायकल आहे. ही ई मोटोराईड कंपनीची सायकल आहे.
हां हां
ही पूर्ण अशी फोल्ड होते, आपण फोर व्हीलरच्या डिक्कीमध्ये पण आपण घेऊन जाऊ शकतो.
हां हां अशी का? हां हां
ही आपण Madhav cycle mart, Ganesh Nagar main road आणि नवघर गल्ली आपण अधिकृत त्याचे ई मोटोराईडचे डीलर आहे.
हां हां हां
याच्यामध्ये आपल्याकडं स्टार्टिंग 30,000पासून आहे.
हां
प्रत्येक सायकलवर 5 ते 7 हजार रुपये, 10,000पर्यंत आपण डिस्काउंट देतो. एक्झिबिशन ऑफर आहे, प्रत्येकाने लवकरात लवकर खरेदी करायची आहे.
हां हो
आज जे प्रदूषण होत आहे पेट्रोल डिझेलचं, त्या प्रदूषणासाठी आम्ही हे ई मोटोराईड कंपनीची इलेक्ट्रिक सायकल घेऊन आलो आहे.
हां बरोबर हो Okay, धन्यवाद सर.
Madhav cycle mart, Sangamner.
चला मित्रांनो, आता इथं थोडक्यात आपण सायकलीच माहिती घेतली. या ठिकाणी वेगळे बघू शकता बॅग वगैरे आहे. चला, आपल्याकडं टाईम पण खूप कमी आहे. इथे बघू शकताय हे वेगळे खाण्यासाठी आहे या ठिकाणी. तर बघू शकता वेगळे स्टॉलच आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीन गार्ड वगैरे 50 रुपयाला इथं ऑफर वगैरे चालूच आहे मित्रांनो. तर इथे आहे. तर मित्रांनो, आता मुलाखत घेत नाही. या ठिकाणी खूप वेगवेगळे स्टॉल आहे मित्रांनो. पलीकडची जी लाईन आहे त्या लाईनने आपण स्टॉल बघत बघत आलो आहे आणि आता या साईडने जायचं आहे. ते पर कडापर्यंत आहे स्टॉल. इथं बघू शकता उंदीर झुरळ वगैरे मारण्यासाठी वेगळे स्प्रे आहे या ठिकाणी.
100% फरक आहे औषधाचा.
तर बघू शकता हे स्प्रे आहे. हे कशासाठी?
जेल आहे ते किचन, बाथरूम, ट्रॉली, जेवणाच्या बाजूला टिपके लावायचे, कॉक्रोच खातात आणि मरून जातात.
हर्बी जेल, कॉक्रोच पळवण्यासाठी हे जेल एकदम. चला बघा का. तर हे एक प्रदर्शनच समजायचं, कारण इथे वेगळे स्टॉल आहेच, ते नक्कीच तुम्हाला दाखवतो. तुमच्या काय आहे प्रोडक्ट?
औषध आहेत सगळे आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक कशासाठी आहे काय
हे केसांसाठी, केस गळायचे थांबतात, कोंडा जातो, झोप शांत लागते.
हे का?
वातशामक तेल आहे. कंबर, गुडघे, सांधे वगैरे दुखतात ना, त्यासाठी तेल.
हां, हे का?
सगळ्या याच्यावर चालतं.
हे सांध्यासाठी का?
सर्व ग्राहकांचे व स्टॉलधारकांचे हार्दिक स्वागत.
ओके, चला धन्यवाद.
हरिओम.
चला आता इथं ते औषध आहे सांध्यावरचे वगैरे इथं भरपूर आहे. सनराईज टूर अँड ट्रॅव्हल, इथं ट्रॅव्हलवाल्यांचा आहे, बघू शकता. चला तर खूपच आहे या ठिकाणी बघण्यासारखं. या ठिकाणी बघू शकता वेगवेगळे ज्वेलरी वगैरे बघू शकताय.
इथं बघू शकताय जे काय आपली गॅसची बचत होण्यासाठी त्याने एक जाळी बनवली आहे. तर याने काय बचत होते गॅसची, तर अशा पद्धतीने गॅसला उपयुक्त असलेली ही जाळी या स्टॉलमध्ये आहे. चला कंटिन्यू बघू शकताय इथे काय आहे. चला मित्रांनो, भरपूर स्टॉल आहे या ठिकाणी, पण आता एवढे स्टॉल बघा दाखवता दाखवता मी पण जाम व्हायचंय. इकडे सगळे कपड्यांचे स्टॉल आहे. यात दुसरी गल्ली आहे, हे पंजाबी कलेक्शन आहे या ठिकाणी. हे बघू शकताय भरपूर गर्दी आहे. तर मित्रांनो, इकडे सगळे लेडीज स्टॉल आहे वाटतं. तर या ठिकाणी वेगवेगळे लोणचे वगैरे आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला सगळे स्टॉल दाखवण्याचा प्रयत्न केला तर खूपच मोठा व्हिडिओ होऊ शकते. चला या ठिकाणी बघू शकताय भरपूर वेगळे स्टॉल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तुला इथं वेगवेगळे मसाले आहे, आंबारी, सोहाना बघू शकताय. चला लाईन पूर्ण झाली म्हणजे याच्यामध्ये जे नाही ते आहे मसाले बघू शकताय, चप्पल आहे, म्हणजे सर्वच काय आहे. तुम्हाला आले तर नक्कीच तुम्हाला पण फायदा होऊ शकतोय. हे कशासाठी मॅडम?
हे कपड्याचे डाग काढण्यासाठी स्टेन क्लीनर आहे.
हां हां
तुम्ही शाईचे डाग असो, चहाचे डाग असो, तेलकट डाग असो, गंजलेले डाग असो, हे अगदी सोप्या पद्धतीने निघतं.
हां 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 ना, हे आहे का ते?
हा हो, हे स्प्रे आहे.
हे आहे ते? हां हां
हे बघ, मी तुम्हाला डेमो दाखवते.
हां, कोणता पण डाग निघू शकतोय का?
कोणता पण डाग निघू शकतो, गंजलेला असो, तेलकट असो.
हां
जिथे जास्त डाग असेल तिथे जास्त क्लिन्झर वापरायचं.
हां ना,
हा बघा, जास्त क्लिन्झर वापरलं तर फरक तुम्हाला लगेच दिसून येईल.
हां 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 निघतोय. पण मित्रांनो, याने पूर्ण क्लीन होतं, कसं आहे डाग असला तरी पूर्ण एकदम मस्त होतं. नक्कीच तुम्ही इथे आल्यानंतर हे प्रोडक्ट नक्कीच वापरून बघा, घ्या नक्कीच. चला धन्यवाद. चला आता दाखवला आहे बरीचशी माहिती. आता प्रत्येक ठिकाणी इंटरव्ह्यू घ्यायचं म्हणजे आपला व्हिडिओच खूप मोठा होईल, त्याच्यामुळे तुम्हाला फटाफटाफटा दाखवतो, कारण या गर्दी पण खूप आहे. संध्याकाळी sangamner म्हटलं तर या ठिकाणी संध्याकाळी जास्त लोक येत असतात या फेस्टिवलमध्ये. बघू शकता भरमसाठ गर्दी आहे आणि या गर्दीत नक्कीच तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. शकता स्टॉल किती आहे.
Lions club Sangamner
मित्रांनो बघू शकता भरपूर स्टॉल आहे इथं. तर नक्कीच बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. या ठिकाणी कॉम्प्युटरचं सुद्धा आहे, लॅपटॉप वगैरे जे नाही ते आहे इथं मित्रांनो. तर कपडे सुद्धा आहे मित्रांनो, बघू शकताय. मित्रांनो इथं चकली आहे. काय काय आहे तुमच्या प्रॉडक्ट?
चकली आहे, भाकरवडी आहे, सोया स्टिक्स आहे, खाऊन बघा.
सगळं आहे, मस्त आहे.
हे घ्या.
तर या स्टॉलवर बघू शकताय भाकरवडी, चकली तर भरपूर आहे या ठिकाणी. चला टेस्ट करून पण दाखवली आहे त्यांनी.
सोया स्टिक आहे ना?
खाऊन पण बघायचं आहे इथं आल्यानंतर, टेस्ट पटली तर घ्यायचं आहे. चला मित्रांनो बघ कंटिन्यू व्हिडिओ. हां तर मित्रांनो इथं बघू शकताय मसाला. काय तुमचा आहे का मसाला? काय आहे? हा ना, चालेल, धन्यवाद. चला मित्रांनो आता जवळपास बरंच फिरत आलो आहे, भरपूर स्टॉल आहे मित्रांनो. इकडे बघू शकता वेगवेगळे सॉक्स वगैरे, कपडे तर भरपूरच आहे या ठिकाणी. लेडीज वगैरे जेंट्स वगैरे या ठिकाणी चॉकलेट वगैरे तर आहे, बघू शकता वेगवेगळे चॉकलेट. हे कितीला आहे चॉकलेट सर? हे कितीला आहे चॉकलेट?
हे 5 रुपयाला आहे.
5 रुपयाला आहे का? ओके, धन्यवाद. <laughs> तर भरपूर चॉकलेट आहे इथं आल्यानंतर तुम्हाला नक्कीच 5 रुपयाला चॉकलेट आहे मित्रांनो.
50ला 12 आहे.
50ला.
ब्लॅक चॉकलेट पण भेटतंय.
हा ना,
चॉकलेट आहे आणि डार्क चॉकलेट आहे.
हा ना, हा चॉकलेट बॉय आहे बरं का. चला मित्रांनो बघा कंटिन्यू व्हिडिओ. चला मित्रांनो इथं बघू शकता लोणचं वगैरे आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच येऊ शकता. कपडे वगैरे तर बॅगी भरपूर आहे. 250 कितीला आहे? 500ला 2 का? चला ऑफरमध्ये इथं 500ला 2, 250ला 1 आहे. चला इथं काय. चला मित्रांनो बघा कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही. इकडे बघू शकता किचन, वेगवेगळे किचन बघू शकता. आता इथं वेगवेगळे <laughs> काय आहे बाई कवर आहे 100 रुपये का?
कवर है, मुंबई से आए हुए हैं. मुंबई
मुंबई सेल है क्या? चला ये देखो 100 रुपये कवर. चला इथं वेगवेगळे घड्याळ आहे बघू शकता.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
तर कितीला आहे सर घड्याळ?
सगळे वेगळे वेगळे रेट आहे.
वेगवेगळ्या किंमत आहे का?
150 पर्यंत आहे, 150 ते ना 500, 700, 600.
हा ना, वेगवेगळ्या किमतीचे वेगवेगळे घड्याळ आहे मित्रांनो. चला बघ कंटिन्यू व्हिडिओ.
इथं काय आहे? हळद वगैरे मसाले. चला, इथं टोप्या वगैरे बघू शकताय. लेडीजसाठी, जेंट्ससाठी, लहान मुलांसाठी, सर्वांसाठी या ठिकाणी टोप्या आहे. इथे हे काय आहे सर? लेडीज हा देवांसाठी कपडे, सगळं इथं देवांसाठी स्टॉल आहे मित्रांनो.
देवांचे कपडे, देवांचे कपडे.
ओके, चला इथं साड्या वगैरे आहे, भरपूर आहे. चला मित्रांनो, आता बराच मोठा व्हिडिओ होत आहे, नक्कीच तुम्ही बघा व्हिडिओ. अगरबत्ती का?
हा, सायकल अगरबत्ती.
सायकल अगरबत्ती. तुमचं आहे का हे प्रोडक्शन?
नाही, कंपनीचं म्हैसूरचं आहे.
म्हैसूर कंपनी आहे का? हा, तर या ठिकाणी सायकल अगरबत्ती एकदम मस्त वास असलेली अगरबत्ती. नक्कीच इथे आल्यानंतर या स्टॉलला पण नक्कीच भेट द्या तुम्ही. तर चला, धन्यवाद. ओके, चला आता बरंचसं फिरलो आहे मित्रांनो. स्टॉल आहे, आता कडापासूनच तुम्हाला दाखवतो. चला आता मॅडम, तुमच्या कोणतं तेल आहे काय?
आमच्याकडे सर ओरिजिनल आदिवासी हेअर ऑइल आहे.
आदिवासी हेअर ऑइल,
ओरिजिनल सुदेश आदिवासी हेअर ऑइल जे आपण कर्नाटकमधून डायरेक्ट इथे आणलेले आहे.
हा ना, हा का? पण याच्यामध्ये खूप डुप्लिकेट ऑइल येऊ राहिलं आहे.
डुप्लिकेट पण आहे सर, आम्ही डेमो पण ठेवलेले असे जे आपण ऑनलाईन वगैरे मागवतो ना, अशा डुप्लिकेट बॉटल येतात.
हा ना, तर हां, कारण मी पण एकदा ऑनलाईन बुकिंग केलं आणि त्याच्यात डुप्लिकेट आदिवासी हेअर ऑइल आलं होतं.
आता ह्या 500ला 2, 600ला 2. नाही, आमच्याकडे ओरिजिनल आहे सर. आणि आमचं शॉप आहे ऑरेंज कॉर्नरला शॉप आहे, आमचं कार्ड आहे.
संगमनेरमध्ये आहे का?
हो, ऑरेंज कॉर्नरला स्मार्ट बाजार समोर.
हा का? कितीला आहे काय आहे हे?
आता ही जी छोटी बॉटल आहे ना.
आता आपण आदिवासी हेअर ऑइल आहे ते पण दाखवलं आहे.
मित्रांनो, तुम्ही आले तर इथे राहट पण आहे बसण्यासाठी एकदम सुंदरसे. तर मित्रांनो, चला आजचा हा व्हिडिओ आहे तो इथे संपवतो. कसा वाटला हा व्हिडिओ? तर हे आहे मालपाणी या ठिकाणी संगमनेर सफायर बिझनेस एक्सपो 2025. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.